जीवनशनी मी आली गार्डन मध्ये. ये काय आलो, जशी तंदुरी बनवतो ना तसं याला पूर्ण असं पाणी लावायचंय. असं लावू काय?
हम्म. हा बस.
असं ठेवायचंय. आता टेक्निक थोडीशी चेंज झाली. हाय गाईज, नमस्ते. तुमच्या सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे आणि जे नवीन असतील त्यांचं सुद्धा स्वागत आहे. सो तुम्हाला लास्टचा माझा व्लॉग तर आवडला असेलच नक्की. आज तर आम्ही असा विचार केला ना की लास्ट जशी मी म्हणजे मोमोजचं डिश आम्ही बनवली होती दीदीच्या सांगण्यावरून. सो त्या दिवशी मम्मी म्हणत होती की ना समोसे बनवून बघूया, बघू संध्याकाळी किंवा मग आता दीदी गेली बाहेर जीवांशीचे फोटोज वगैरे काढायला, तिला आता स्कूलला लागतील म्हणून.
1 hour later.
आम्ही आलो साई गार्डनमध्ये, हा आमच्या घराच्या जवळच आहे लोखंडवाल्यामध्ये. सो मग विचार केला की आता संडे आज, तर थोडंसं बघू कुठेतरी जाऊ फिरून. आणि इथं आम्ही समोसे बनवणार आहे ना, तिथं संध्याकाळी बनवणार आहे. आमची जीवनशनी मी आली गार्डनमध्ये. ये काय आलो, Peekaboo, peekaboo.
A few moments later.
इथे आमचं बॉईल बटाटे सगळे मॅश करून झालेले. आता हे आम्ही वाटून घेणार आहे, मिरची, लसूण, अद्रक सगळं. इकडे मैद्यामध्ये काय आहे, अजवाईन, काय होतं याला, ओवा, ओवा, मीठ वगैरे टाकणार आहे.
ओवा. ओवा, मीठ, थोडस तेलाचं मोहन टाकायचं, म्हणजे तेल टाकायचं.
मोहन <laughs> तेल, थोडस मीठ टाकणार आहे याच्यामध्ये आणि याला पाणी टाकून मिक्स करून घेणार आहे.
हा, खूपच कमी करून टाक.
हळद, धन्या पावडर आणि मीठ याच्यात टाकलेलं आहे.
असले धने पण
हे धने पण आपण याच्यामध्ये टाकू शकतो.
मीठ टाक त्याच्यात.
याच्यात जाईल तर कोथिंबीर. त्यामध्ये आता कसला ग मिरची जी आपण वाटलेली ना मिरची, लसूण वगैरे, त्याचा आता तडका देणार आहे.
मिरची टाकायची.
त्याच्यामध्ये हे बघा, हे सगळा मसाला असं जाणार तडका. हे आता चांगलं मस्तपैकी मिक्स करेल. बस सिम्पल रेसिपी, एवढं टाकायचं आहे.
हे दीदीने कुठेतरी ऑनलाईन रेसिपी बघितलेली. आम्ही विचार केलेला नॉर्मल समोसे बनवायचं, मम्मीचं चालू होतं, पण दीदी बोलते नाही आपण असं ना काहीतरी युनिक करूया. नॉर्मल समोसे पण मैद्याचे असतात ना?
तर सेम असतात, त्याच्यात काय डिफरन्स.
हा, फक्त शेपचा थोडासा लोच. <laughs>
शेप ते पण ते फ्राय असतात.
हा, ते तेलामधलं असतं बरोबर.
हा, डीप फ्राय असतात, हे वाले वेगळे.
आपण हे काय तेलामध्ये नाही करणार आहे, हे तंदुरी सारखे बनवणार आहे आम्ही, तंदुरी रोटी.
हम्म.
असं पुन्हा आमचा ते बॅटर तयार झाला. तर काय मिक्स होणार आहे तिथे अजून? मॅगी मसाला पण ऍड करतोय, म्हणजे अजून थोडीशी वेगळी टेस्ट येईल, टेस्टी होईल अजून. आणि हे दीदीने तयार केलं, हे पण दीदीनेच तयार केलं. मी फक्त शेप बनवते, बाकी सगळं दीदीने केले. दीदीचीच आयडिया होती, सगळं दीदीलाच माहिती. मी फक्त आता याचा आकार बनवेन. आता हे एवढी झाली ना, आता याच्यामध्ये भाजी भरायची. डिपेंड तुम्हाला जेवढा गोळा घ्यायचा असेल तसं तुम्ही लाटू शकता.
पप्पा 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 मिळून जातात.
आणि याला मग आकार द्यायचा. हा, आता हे झालं ना असं, नंतर मी त्यांना पाणी लावायचं सगळं. पूर्ण आपण करंजी बनवतो ना तसं करायचंय पूर्ण. हे पाणी लावून झालं की मग मला वाटतं इथपर्यंत पण भरायला पाहिजे काय, काय वाटतं?
नाही ना, चालेल ना. पूर्ण त्रिकोण आकार द्यायचा त्याला मस्त असा.
इथून असं जॉईन करायचं, याला इथून जॉईन करायचं, याला इथून असं. ते झालं आपलं असं तयार. जिथे इथं कोणी असतील आपला प्लॉट तिने हे करून घ्यायचं आणि ते तसं असं गोल मस्तपैकी बनवायचा. ह्याच्यामध्ये तीळ टाकायची अशी. असं हे पूर्ण झालं का लावू. जशी तंदुरी बनवतो ना तसं याला पूर्ण असं पाणी लावायचंय. असं लावू काय,
हम्म. हा बस.
असं ठेवायचंय.
आमचं फर्स्ट ट्रायल आहे.
हा घेऊ द्या ना, तू खेळू द्या.
ट्रायलच म्हणता येईल याला तर.
शांत बसा ना. बरोबर करतो तुला.
बस, आता त्याला होऊ दे थोडं बारीक त्याच्यावर.
झाकायचं वगैरे नाही.
नाही नाही,
फास्ट करू एवढंच.
थोडंसं मीडियम ठेव ना, मीडियम कर थोडासा गॅस मीडियम.
एक स्मोक गॅस
आता गॅस फास्ट करून ते हँडलला पकडून हा केलंय चालू.
चालू करू.
त्या हाताने पकड ना डॉली, असं तुला जमणार नाही.
अरे मग उलट होईल ते.
हा असं कर, जमेल.
डायरेक्ट करू उलट.
हा कर ना उलट, नको घाबरूस. हा असे, हा शेक, प्रत्येक एकेला शेक. हा मी करू का?
फुगतंय.
हम्म. ते शेकत आले की वरतून ते सुटणार हा.
सुटणार तर ठीक आहे.
हा डॉली जाळू नको बाई, एक जास्त जळते बघ.
ते मागे बघ ना, जागाच नाही, स्पेसच नाही मागे.
हा हा एक.
एक ते एवढं घोडाचा घोडा आहे, वजन लागतंय. मध्ये मध्ये कच्चे आहेत, बघू त्याला. आणि वजन मला पकडताच जमत नाही ते सुट.
हा ते तिला फ्लिप मारता येत नाही, ती सवय नाही ना.
आता याला काढू.
हा आता याला काय,
थोडस कच्चं राहिलं ना, फर्स्ट ट्रायल म्हणून आम्ही ना याला थोडस तेलामध्ये हे करतोय.
पण ते छान असे फुललेत बघा.
हे हा मस्त झाला.
जस्ट लाईक ते पफ असतो ना, पफ असे झालेत ना.
हा
बघू दे, पलट पलट पण होते.
आता एवढे रेडी झालेत. आता हे मम्मी तळून घेईल, म्हणजे आम्ही तळून पण बघतोय आणि तव्यावरती तंदुरी टाईप फ्राय पण करून बघणार आहे, शेकून पण बघणार आहे. आता टेक्निक थोडीशी चेंज झाली. जसं तव्यावरती बनवत होतं त्याला उलट केलं तर ते पडत होतं, जसं तुम्ही बघितलं. त्यातले मम्मीने काही ना फ्राय आपलं तळून घेतले तेलामध्ये. आणि आता दीदी जाळी आमच्याकडे एक, तुमच्याकडे पण असेल मे बी, कारण की त्यावरती ना कांदे टमाटर असं सगळं आपण ते भुजायची वगैरे ना आमच्याकडे जाळी आहे, तर त्या जाळीवरतीच आता दीदी ठेवते, त्याच्यावरतीच म्हणजे वरतून बटर वगैरे लावून आपण हे करू शकतो. थांब मी तुम्हाला दाखवते. हे असं आम्ही ठेवतोय आणि याच्यावरती ते बटर वगैरे लावून किंवा तूप, आता आम्ही हे तूप लावतोय आणि त्याला इथेच असं फ्राय करतो, कारण की उलट केलं का ते पडतंय सगळं आणि असं शिजतंय पण ते.
तुम्ही उठणार 4 तास, मला 2 तास
मम्मी, माझा मोबाईल दे बरं.
सी दिस, हे मी बनवलं, हा वाला, हा वाला, हा वाला.
अरे अशा ना, अशा.
का गाईज, आमचं आता फ्री झालेलं आहे तंदुरी. हे आहेत तंदुरी समोसे आणि हे मम्मीने फ्राय केलेले समोसे.
मग काय तिथे त्या काकूला बघ, गरम थंड झालं का बेटा ते? दे.
यम यम यम. आता खातो आम्ही.
बिस्किट घेऊन दे तू, ते नको दे बा.
आणि कसं झालंय? <laughs> शिजले ना चांगलं? तू खाऊ शकतेस ना?
शेक घ्या.
आई खाऊ शकते, म्हणजे शिजले मस्तपैकी. आम्ही जे बनवलेले समोसे ते पण खाल्ले, सगळ्यांनाच आवडले. म्हणजे जसं दीदीने रेसिपी थांब लागलं, जसं म्हणजे दीदीने रेसिपी बघितली होती ना, तसं आम्ही ट्राय केलं आणि ते म्हणजे फ्लॉपच झालं असं म्हणायला गेलं तर. तर आम्ही त्याला वेगळंच काहीतरी आकार दिला, दोघं पण छान लागत होते. पण मग ते कोणाचं तेलकट वगैरे नसेल खायचं ना, तर मग तुम्ही ते तंदुरी सारखं बनवून खाऊ शकतात. आम्ही ट्राय केलं ते फ्लॉप झालं, पण तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गेल्या 2 ब्लॉगचं मी तर एंडिंगच केलेलं नाहीये. या व्हिडिओचं मी इथेच एंड करते. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. ओके, पुढची नेक्स्ट रेसिपी तुम्हाला काय हवी आहे ते आम्हाला सांगा. तसं तर जे जे नवीन नवीन वाटतं असं तर ट्राय करतो मी, तर एवढं नाही, पण दीदी मला सांगते की ना हे बनवून बघूया, ते बनवून बघूया. आता दीदी इथे आहे म्हणून. पण आता माझ्या घरचे पण थोडेसे असे, मम्मी पण हे होती की अरे याचा व्हिडिओ काढ, अरे त्याचा व्हिडिओ काढ, म्हणजे त्यांना पण खूप इंटरेस्ट येतो माझा ब्लॉग बनवण्यामध्ये. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, see you.